मीटरचा बनणार. आता मला समजा 1000 नॅनोमीटरचा नॅनो पार्टिकल बनवायचा, मग आम्ही काय करतो, या ड्रॉपलेटला म्हणतो की तुम्ही जरा मर्ज व्हा, खूप सारे ड्रॉपलेट जवळ या आणि जो 100 नॅनोमीटरचा ड्रॉपलेट होता तो आता 1000 नॅनोमीटरचा ड्रॉपलेट बनणार आणि तुम्हाला 1000 नॅनोमीटरचा नॅनो पार्टिकल्स बनवणार. तर अशा तऱ्हेनं तुम्ही कोणत्याही साईजचा नॅनो पार्टिकल बनवू शकता आणि we as a scientist can dictate the reaction condition की वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या शेपचे नॅनो पार्टिकल आम्ही बनवू शकतो आणि याचा यूज करून मग आम्ही वेगवेगळे नॅनो पार्टिकल बनवण्याचा प्रयत्न करतो, राईट? ह्याच अंडरस्टँडिंगचा यूज करून आम्ही मग ब्लॅक गोल्ड बनवला. तुम्हाला मी सांगितलं की गोल्ड नॅनो पार्टिकलवर इलेक्ट्रॉन क्लाउड असतो, तो लाईट रिफ्लेक्ट करतो आणि म्हणून तो शायनी दिसतो. तर आम्ही असं काहीतरी केलं की बाबा तू लाईट रिफ्लेक्ट न करता खूप साऱ्या गोल्ड नॅनो पार्टिकलला जवळ आणलं तर ते एकमेकासोबत बोलायला लागले. सायंटिफिक टर्म आहे कपलिंग. एक नॅनो पार्टिकल दुसऱ्यासोबत कपल झाला, दुसरा तिसऱ्यासोबत कपल झाला, हे सगळे कपल झालेत आणि ते इलेक्ट्रॉन.